सहायक महसूल अधिकाऱ्याला मारहाणीचा निषेधार्थ राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन. सोमवारी धुळे ग्रामीण तहसील कार्यालयात काही व्यक्तींनी सहायक महसूल अधिकारी आणि महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश रखमाजी पाईकराव यांना मारहाण केली. या घटनेनंतर धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने तातडीने कारवाईची मागणी केली आहे. संघटनेच्या नेतृत्वाखाली शासकीय कर्मचाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काम बंद आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. संघटनेने प्रशासनाकडे हल्लेखोरांवर कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी केली आहे. संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत प्रशासनावर शासकीय कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्याची विनंती देखील केली आहे. संघटनेने स्पष्ट केले की जोपर्यंत हल्लेखोरांना अटक केली जात नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरू राहील.
धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला. प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत त्यांना काही तीव्र निवेदन करायचे असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे होते. असं आमच्या कर्मचाऱ्यावर आणि त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळे कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत. काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं. आजही आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या थराला काही जाऊ नका, मी SP साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीत निर्णय घेतो. परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत, असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला जाहीरपणे सांगू शकतो. याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे. त्यांचं म्हणणं ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही नेत्यांशी बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू. परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाही, ही आमची भूमिका आहे. त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं, ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचाऱ्यांना सहकार्य शासनाला सहकार्य करू देणार नाही, ही मात्र आमची ठाम भूमिका आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. पुन्हा आम्ही राज्य सरकार.